Hello hello
बस खाली वाली जा. हे प्रमुख पाहुण्या खुर्च्या नाही. बस.
hello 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 hello.
ए बाबा, ए बाबा, मी या गावचा सेक्रेटरी आहे. मी हॅलो, तू टेकव टेकव टेकव. तुला काय पुष्पा झालाय? पुष्पा पोरगी, पोरग्याचं नाव आहे, पोरगीचं नाही. तर मंडळी नो, आपल्या गावात सगळ्या सुखसोय झालेल्या आहेत, गाडी घोडं सगळे आलेलं आहे. आपल्याकडं बालवाडी सुविधा नाही आहे. ती बालवाडी सुविधा मिळवण्यासाठी आपण या ठिकाणी आज बालवाडीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. त्यासाठी या ठिकाणी प्रमुख पाहुणे येणार आहेत. मी या गावातल्या पोरांना सांगितला होता, या कार्यक्रम आपला उद्घाटनाचा चांगल्या पद्धतीने पार पडायचा आहे. तुला जी जबाबदारी दिली सगळी पार पाडलीस ना बरोबर?
सगळ्यांना आमंत्रण दिला होता.
आमंत्रण दिलंस ना बरोबर? प्रत्येकाला सांगितलंस ना
घरटीप जाऊन सांगितला.
बरोबर? सांगितलंयस?
हो सांगितला, तो जगदीशच पहिला आलाय.
जगदीश पहिला आलाय.
ए बाबा, माझी काय रेडका दिसली काय रेडका?
अरे हा इथं पाटलानी कार्यक्रमासाठी चांगला स्टेज बांधलेला नाही. तू इथं इथं कुठं स्टेजवरती रेडका सुरू झाला? तर तिथं खाली जा, इथं रेडका बिडका काही नाही, खाली जा.
अरे माझी रेडका नाही भेटली तर माझी बायको खरवत काढील.
अरे बायको कुणाची?
अरे माझी, तुझी कशाला काढील?
अरे माझी बायको तिथं कशाला खरं काढी? तू तिथं इकडे वर, तिथं रेडका इथं नाही, तिकडे खाली बस.
अरे बाबा, मी तांब्याशिवाय काय बसत नाही.
अरे बस बाबा बस, तुझ्याच गावात आहे, बस. अरे मी धुवीन, बस. तर मंडळी हो, आमच्या गावात सगळ्या सुखसोयी झालेल्या आहेत. सारखा सारखा खत येत नाही.
अजून एकदा घे.
सगळ्या सुखसोयी झालेल्या आहेत, गाडी घोडं सगळे आलेले आहे. अंगणवाडीची बालवाडीची सुविधा नाही आहे, त्या आज बालवाडी सुविधा पूर्ण झालेली आहे. आणि आज या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम आहे, उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी प्रमुख पाहुणे आमच्या गावचे तात्यागावकर या ठिकाणी येणार आहे. आता कुठल्या गावात गेलं का माहिती नाही, त्यांना सांगितलं होतं लवकरात लवकर या. तू बाकीचे सगळ्या पोरांना बरोबर सांगितलंस ना?
सगळ्या जबाबदारी दिलेली आहे त्या.
दिल्यानं सांगितला.
या कार्यक्रमासाठी श्राव्या मंगेश मोरे यांच्याकडून शंभर रुपयाचे पारितोषिक आले, त्याच मंडळ त्यांचा आभारी आहे.
प्रमुख पाहुणे या ठिकाणी येणार आहेत.
Hello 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 hello.
अरे हा काय बँकेचा पोरगा आहे.
हाँ मीना, अरे गांव में है, गांव में. हाँ अरे नहीं, वो थोड़ा हमारा चिरा विरा डालने का इधर घर बांधने का है, अजय बात होता है ना हमारे इधर पता ही तो है वो मैं आया है.
अरे बाबा, इथं उद्घाटन आहे, उद्घाटन आहे, बालवाडीचं उद्घाटन आहे.
आता हॅलो शुभ
ते चित्रा बित्रा तिकडे बाजूला, इकडे नाही, इथं उद्घाटन आहे.
ना ते फोन आला, उद्घाटन आलं, उद्घाटन आलं.
कोण मी तिकडे आज इकडे उद्घाटन आहे. लबराबाय काय मुंबईत डायरेक्ट आला तिथं कार्यक्रमाला.
अरे रुको यार, रुको यार, बुड़बुड़ बुड़बुड़ मत करो बीच में जरा, इधर कम्युनिकेशन करना, चिरा
अरे याची गाडी,
अरे काय सुंदर उद्घाटन आहे, हा कार्यक्रम आहे.
चिरा डालने का. ओके ठीक है, इतना हाँ बोल दिया मैं, अभी बोलो क्या हुआ?
अरे इथं उद्घाटन है.
उद्घाटन है हाँ, असू दे, मी काय त्याला.
हा, ये मुंबई से आया तो हिंदी नहीं बोलने का, मराठी बोलने का.
ठीक है ठीक है, मराठी बोलतो.
हा, मग मराठीतून बोलायचा.
ठीक है भाई, इधर बैठता हूँ मैं.
अरे याची गाडी जरा गावकीला बंद पडले.
गावचं बंद पडले.
बाकी काय?
उद्घाटन आहे, बालवाडीचं उच्चाटन आहे, उच्चाटन. तो इथं काय तुला मी पन्नास रुपये दिले होते सामान आणायला.
मला सगळी दुकानं बंद.
मग तर पन्नास रुपये काय केला?
त्या सामानाला गेला ना, शोधा शोध आला तर बघितलं गावकरी बघ वर बघितली.
पन्नास रुपये दारू केलास. अरे काय या पोरांना गावाला करून घेतलाय? हा, खाली बस, खाली बस, खाली बस.
काय ह्या दोघांनी कुलकुला करून घेतली नाही.
अरे हा सगळा मोकला मोकला आहे.
ए
अरे मगापासून एवढा मी इथं बोलतोय, बडबड करतोय, तू सांगितलंच नाही. हा सगळा मोकला मोकला सगळ्यांनी बघितली ना काय?
ए सेक्रेटरी, ते पन्नास रुपये दिलस त्याची जबाबदारी तुझी.
पन्नास रुपयाची जबाबदारी मी बघता. हा काय केला?
ऑफिसर गेला डोल्याचा
एकाच केलास का दोन डोल्याचा केला?
नाही, एकाचा गेला.
मग हा काय झाला?
अरे हा असा कसा झाला? काच नाही का काय?
म्हशीन लात मारलास का काय?
सकाळी दूध काढा गेला होता ना, मग मारला.
लाल का श्याम बसला काय माहिती नाही मला.
राहू दे आता. काका मंडळी, आज या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम आहे.
अरे तुला सांगितलं होतं
ए ए ए अरे हा याचा फुलकुला, याची आईस माझ्याकडे घेऊन याचा फुलका बारका एवढा होता, फुलकुला घेऊन यायची, याचा फुलकुला घेऊन मी फिरवीत असायचा. काय व्यवस्था करून घेतला नाही बघ.
नाही, पण तुला सांगितलं होता जरा तयारीत ये. हा असा काय आला?
काय झालं माहिती आहे, इथं भाषण करायचा होता मला, भाषण करायला टापरा भरतो. मी येताना कुठे डॉक्टरकडे गेलो, त्यानं गोळी दिली, नको तिथं पेरसर आला. मग पेरसर आला तो तिथं येताना पर्यावर गेला, तो लेंगा तिथं राहिला, मला माहितच नाही. हा सगळा असा झाला. काय असताव त्या सिरियल मध्ये त्या सणायाला वेस बघितली सगळ्यांनी, तिथं अशी तर ह्याच्यापेक्षा बारकी होती, तिला बरं बघितलं, ते आमचं सगळं म्हातारं बोलली, अरे तुझे ते सणायाच्या सिरियलला बरी दिसते, बरी दिसते. तिला त्या सणायाच्या मागे लागून सारखं सारखं त्या सणाई तंबाखू मग बोलली, आमच्या घरात सगळी तंबाखूची घाण करीत आले, तंबाखू टाकून टाकून. अरे वन्स मोर काय,
हे पोरा हसतात ती बघ ना.
अरे वन्स मोर कसला करताय? ती सणाई नाही, ते सणाई सगळं मोठ्या टीव्ही आमची ना, हे सगळं वाटीतच लोक आहेत सगळे टीव्ही बघायला. तुझी मोठी टीव्ही लाव, मोठी टीव्ही लाव करीत बसायचं. टीव्ही बघता ते टीव्ही बघून बघून त्या सण्या सिरियल सोडून टाकला. तर आता या ठिकाणी हा का बालवाडीचं उद्घाटन आहे, त्या उद्घाटनासाठी तात्या गावकर या ठिकाणी येणार आहे. काही काम कर, म्युझिक वाजव.
ए, अरे मुजी कशाला, तात्या गावकर माझा मित्र, मी बोलवतो.
तुझा मित्र आहे, हा बोलो बोलो.
मग अरे ए तात्या, काव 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 काव, ये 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 ये.
आज या ठिकाणी बालवाडीचं उच्चाटन आहे. या ठिकाणी आपली पोरा शिकली पाहिजेत, आपली पोरा मोठी झाली पाहिजेत, आपली पोरा हुशार झाली पाहिजेत. त्यासाठी या बालवाडीचं उद्घाटन आहे. आपली पोरं सगळी शिकून मोठी झाली पाहिजे, यासाठी आपली पोरं.
ए, माझ्याकडे बघून का बोलतोस?
अरे
मा- अरे स- गावची पोरं तुझी तुझी.
आमचा आमचा भाग आहे.
तर बाबा आपली पोरा गावतानी सेपरेट.
अरे मग गावची पोरा काय सगळी तुझी झाली?
अरे हो बाबा, तू म्हणतोस तर बरोबर आहे, पण सब पोराचं भांडण जरा.
अरे माझी पोरा वेगळी आणि तुझी पोरा वेगळी.
आपली पोरा नाही. अरे बाबा माझी पोरा मला नाही पोसत, तुझी पोरा काय मी माझी म्हणू? या आपली पोरा, आपली पोरा समजून घे जरा, समजून घे, वातावरण नको माझ्यावर. आज या ठिकाणी बालवाडीचं उद्घाटन आहे आणि यासाठी आज आपली पोरा, आपली स्वतःची पोरा, आपली स्वतःची पोरा शिकली पाहिजे, आपली स्वतःची पोरा मोठी झाली पाहिजे.
ए माझ्या बेवडी होऊन जाऊ.
आवाज करायचा नाही, शांत बस.
त्या अजिबात.
आपली स्वतःची पोरा या ठिकाणी मोठी झाली पाहिजे. आज या उद्घाटन करण्यासाठी तात्या गावकर या ठिकाणी येणार आहेत. तर मुझे वाजव तात्या गावकर येतोय, जायचं सोडायचं नाही आहे. तात्या गावकर तर चांगली मुझे वाजव.
नागिन लाव नागिन का नाही तू जाते.
हा बिर्याणीच्या नागिन होत.
माझ्या पण नाही.
अरे बाबा त्याच्या अंगात आला बघ.
माझ्या पण नाही.
अरे बाया आहेत माझ्या अंगात, कशा मला वाजवता अंगात बाया आल्या ना.
तिकडं
अरे तो तुझ्यात उतारले.
आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी तात्या गावकर आलेला आहे. आणि हे कोण तात्या गावकर तुमच्याबरोबर हे मुंबईवाले आहेत काय? तुम्हाला सांगतो, हा तात्या गावकर आमच्या गावातला महान माणूस. तात्या गावकर मुंबईला मिलमध्ये कामाला होता. तात्या गावकर मुंबईतनं तू जरा खाली.
अरे तू ना इकडे
अरे ह्याला बाप चुना दे रे,
अरे
तात्या गावकर मिलमध्ये कामाला होते, मिलमध्ये कामाला होते. तात्याला मोठी हौस ही गावातली पोरा चांगली कामाला लागायला पाहिजे म्हणून तात्या गावकर त्या मिल बंद पडल्या. त्या तात्या गावकर गावाला आले आले त्यांनी बघितली नाही गावची सगळी परिस्थिती बघितली. तात्यांचा जीव कणवाळला. तात्या तसंच मुंबईला गेले. मुंबईला गेले दादरला, दादरला ब्रिजवरती गेलं आणि दादानी तात्यानी तर बॅटऱ्या घेतली. बॅटऱ्या बॅटऱ्या घेतली. ए बाबा, आम्ही बॅटऱ्या म्हणतो, बॅटऱ्या पोरांनी पोरं म्हणतात बॅटरी म्हणजे बॅटरी. हा, त्या बॅटऱ्या घेतल्या. तुम्हाला सांगतो, या गावात तात्याचा एक पण काजूचा झाड नाही, पण हे दापोलीचे सगळे भये रोज येऊन तात्याकडे बसतात, दिवसभर खातात आणि संध्याकाळी बोचकं बनून जातात.
अहो सेक्रेटरी, मग ते कसं?
बॅटरी हा बॅटरीचा प्रकार. तुम्हाला सांगतो, तात्या गावकरची एक पण काजूची बाग नाही, पण पहिली साडेतीनशे साडेतीनशे पेटी ही पहिली वाशीच्या मार्केटला तात्याची जाते.
ते कसं?
आपण बॅटरी
बॅटरीचा प्रकाश.
हा बॅटरीचा खाईल तोडील त्याचा आम्हाला खाईल त्याचं खाईल तोडील त्याचा आंबा आणि खाय चोरील त्याचे पैसे. अशा पद्धतीनं तात्या गावकरांनी बॅटरी आणल्या आणि ह्या बॅटरीवरती ह्या तात्या गावकरांनी ह्या गावातल्या सगळ्या पोरांना बॅटऱ्या देऊन चोरीचा माल आणून हे सगळ्या पोरांना कमाल लावले. पण आज या ठिकाणी तात्या गावकर उद्घाटन करणार आहे.
हो सेक्रेटरी, पैशाचा हिशोब देशील का नाही?
त्याच्या आधी तू अजून त्या पन्नास रुपयातच आहेस.
या अंगणवाडीसाठी पैसे कुठून आणले ते सांगितलं ना, हिशोब करायचा आहे. ते अगोदरच तयारी केली, हे फरसाना वाज नाही.
नरेंद्र आनंद मांडवकर दोनशे रुपये, सुशील शांताराम मांडवकर दोनशे रुपये हे माझ्यासाठी आलेले आहेत.
ओय, तुझ्यासाठी नाही.
अरे
अरे त्याची दोन पोरं अंगणवाडीत आहे, त्या सुशीलचा एक आणि नऱ्याचा एक, बनून बिनून असतील.
माझ्या बाटलीसाठी आलाय.
अरे मला माहिती आहे कुणाची पोरं अंगणवाडीत येणार, तू सांगू नको, ती बरोबर येते.
बाटलीसाठी कुठे आहे?
माझी लायकी आहे का नाही?
बाटलीसाठी पहिले कुठे आहे?
सेक्रेटरी आहे, लायकी आहे माझी.
लायकी आहे. पन्नास हजार रुपये आणलं.
तर मी अंगणवाडीसाठी सरकारकडे गेलो, सरकारकडे पैसे मागितले, सरकारने सांगितले पन्नास पोरं तयार करा. मी म्हटला हा मोठा मोठा प्रश्न माझ्याकडे आला, पन्नास पोरं तयार करायचे. मग मी गावात फिरलो, सगळ्या वाडीत फिरलो आणि एकूण सत्तेचाळीस पोरं तयार झाली. तीन पोरा कमी पडली.
आता आता हा मोठा प्रश्न पडला. आता ही तीन पोरा कशी ऍडजस्ट करायची?
मला विचारली.
हा हा मोठा तुम्हाला सांगतो, आमच्याकडे सातवी पर्यंत शाळा आहे. पहिली ते सातवी पर्यंत प्रत्येक वर्गात ह्याचा एक एक पोर आहे.
शाळेचा अध्यक्ष आहे मी.
बरोबर आहे, फुगीर भरती करणार आहे. शाळेच्या भरती सात पोरा सात वर्गात आहेत म्हटल्यानंतर फुगीर भरती करणार आहे. तुम्हाला सांगतो, या शाळेत येणारा पोषण आहार ह्याची सगळी पोरं ह्याची खातात. आज ही शाळा यानं टिकवलं नाही, यानं टिकवलं नाही.
माझ्या माझ्या मुलाची शाळा चालू.
हो हो बरोबर, शंभर टक्के तुझ्यामुळेच आहे.
तुला वरदान आहे.
आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी खास मुंबईतनं आलेला आमचा, आम्ही त्याला शिकवून मोठी केलेली, मुंबईतनं आलेला आमचा डबराबाई टपराबाई डबराबाई आता इथून इंग्लिश मध्ये भाषण करणार आहे, तो जरा आपण ऐकून घेऊया.
डबराबाई. बाबा सांभाळून
सेक्रेटरी, मला माईक हवाय.
हम्म हा माईक आहे.
Hello hello hello. A B C D F G H I J K L M N P H Q S T Y Z.
लय भारी.
A B C D F G H I J K L M N P Q S T Y Z.
अरे जोरात आहे, जोरात आहे.
काहीतरी जोरात आहे.
A B C D F G H I K L M N P Z.
ए बाबा, तू काय बोलतोस तो तुला समजतो ना?
A B C म्हणजे काय, इंग्लिश स्कूल मध्ये होता ना मी. A B C D F G H I J K L M N P Q S T Y Z.
I C I C तुझं नाव
Z Z. A for adjustment. A for A नवीन चांगली मी शिकलाय ना तुला. A for adjustment, B for balance, C for cricket, D for डुकर.
काहीतरी जोरातच सांगताय.
हा माझ्या समज आहे.
A B C D E F G H I J K L M N P Q S T Y Z Z Z.
ए बाबा, ए बाबा, हा माईक माझ्या
काय काय म्हणे?
E for E for
हातात घे. ए बाबा, बाबा, आता जरा आहे.
बी फोर बाटली.
तू आता इंग्लिश शिकला, ते सगळ्यांना समजला तुझा इंग्लिश. तू आता जरा तिथे बस.
माईक बोलता माईक या शेवटचा झाला, शेवटचा इलेक्ट्रिसिटी बिल झाला.
नाही नाही, सेफ्टी बस.
हा मी येतो, माझी गाडी आहे, सव्वा सातची गाडी.
म्हणजे काय तू फक्त भाषणासाठी आलेलास?
मग एवढा स्पेशल भाषणासाठी आलो मी आता.
आता या ठिकाणी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मी आमच्या सातपोराच्या बापसाला विनंती करतो की त्यांनी आमच्या तात्या गावकरांचा इथे सत्कार करायचा आहे. काय झाला, काय मुराटतोस काय त्याला?
पुरण पोट पुरापतो.
मुराटतोस का?
पावणे कुठे गेला? साडेसात तरी बोलायचा.
सिरपल सिरपल कुठं आहे? सिरपल,
शिरपल कुठं तरी मला.
अरे सिरपल सिरपल सिरपल, नारळ नारळ.
अरे अरे नारद कुठं त्या सुजननी चोरला आणला होता.
अरे तुला एक काम सांगितला तो तुला एक एक नारळ सांभाळ, सात पोरा कशी सांभाळतोस? एक पोर तुला नारळ सांभाळता येत नाही.
अरे माझ्या मला साला चालू आहे, कसा सांभाळतो मला माहित आहे.
बरोबर आहे. जा तू स्वागत करून घे, स्वागत करून घे.
आता हे काय तुमचा अपमान?
अरे असा सत्कार करतात काय?
अरे तो माल गोल गोल फुगीत गेला, मी गोल गोल फुगीत गेला.
आता या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आजच्या कार्यक्रमाचं भाषण करतील. मी आमच्या तात्या गावकरांना विनंती करतो की त्यांनी या बालवाडीच्या उद्घाटनाचं भाषण करायचंय. तात्या गावकर.
तर राम राम. तर आज त्या ठिकाणी, परत या ठिकाणी, तेव्हा पण त्याच ठिकाणी.
तात्या या ठिकाणी, या ठिकाणी, तू या ठिकाणी.
अरे आज जो पंधरा वर्षांनी आज या ठिकाणी जायचा. तात्या तुझ्या भाषणात काही दम नाही.
तात्या भाषण करा लवकर लवकर.
तर मंडळी, आज बालवाडीचं उद्घाटन आहे.
काय आहे? जेसीबी आणला काय भाता लवकर. अरे तात्या उद्घाटन आहे काय? उद्घाटन.
हा, तेच ते तेच ते उद्घाटन.
अरे तात्या गावकर मुंबईवाला आज माझ्यापेक्षा कमी शिकलेला वाटतं.
आता याला काय झाला?
यांना मी गुरांचा डिप्लोमा केलेला आहे
गुरांचा डिप्लोमा केलेला आहे काय?
म्हशींच्या पाठीवर.
माझे भाषण पूर्ण करा. तुला झाला नाही माझ्याकडे.
तर
हा एकच राहिला, भाषण पूर्ण करून घ्या.
त्या अर्थाने बस झाला. नमस्कार, राम राम.
तात्या गावकर धन्यवाद.
हा आपण गुरा सोडायचे.
Yeah.